सातत्याने समाजकार्य करत आलेले मध्ये.
या ठिकाणी जी मंडळी आलेली आहे, खरं म्हणजे TATU साहेबांना जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार खरोखर त्यांनी केलेल्या कार्याची पावती आहे. हा पुरस्कार पुरस्कार कसे दिले जातात, पैसे घेऊन दिले जातात, असे पुरस्कार आतापर्यंत साहेबांना खूप मिळाले असतील. पण या ठिकाणी माझ्यासमोर अनेक लोक आले आणि म्हणाले की तुम्ही साहेब पुरस्कार तुम्हाला द्यायला पाहिजे, तुमचं कार्य तेवढं आहे, पण एक दोन पाच हजाराची मदत संस्थेला करा. हे म्हणाले मी पैसे घेऊन पुरस्कार घेतले साहेब, माझं काम हीच खरी पावती असते. मला जर पुरस्कार द्यायचा असेल किंवा पुरस्कार देणारे असतील तर त्यांनी माझ्या कामाचं कौतुक करावं, काम पाहावं आणि मग पुरस्कार द्यावा. मी काही पुरस्काराचा भुकेला नाही. म्हणजे आपल्या या ठिकाणी जमलेल्या सर्वांना त्याबद्दल एक अभिमान आहे, त्याबद्दल एक आपल्याला गर्व आहे की आपल्या माणसाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि या पुरस्काराच्या निमित्ताने या ठिकाणी सेवा करताना मला त्यांच्यामध्ये जे देव दिसतो ही मंडळी अशापैकी आहेत, म्हणजे स्वतःसाठी नाही परंतु इतरांसाठी जगणारी मंडळी. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा शब्द सुमनाने विनंती करतो आजच्या कार्यक्रम.
जमलेलो आहोत. आजचा दिवस खरंच आपल्या सर्वांसाठी एक मित्र म्हणून फार अभिमानाचा आहे. या ठिकाणी आपल्या शिवराणा सेवा संघ नागरी विकास समितीचे अध्यक्ष माननीय एल जी TATU साहेब यांचा आज या ठिकाणी आपण एका विशेष का, का त्यांच्याकडून घडलेल्या कार्या कार्याचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे माझे ते सहकारी होते आणि एकोणीसशे नव्वद पासून त्यांचा आढावा घेतला आणि त्यांना वाटलं की नाही, यांना यांचा कुठेतरी गौरव केला पाहिजे, म्हणून त्यांनी जी नाईनच्या वतीनं महाराष्ट्रात इथून पुढे सुद्धा असंच कार्य घडत राहो, समाजासाठी जनतेसाठी हेच कार्य सतत घडत राहो, चालू राहो, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शिवराणा वाचनालय व नागरिक अध्यक्ष आमचे मित्र मार्गदर्शक एल डी TATU साहेब, आमच्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलाही नेता असो, कुठलाही मंत्री असो, एल डी TATU म्हटलं की त्यांना नागरिक कृती समिती आणि पुंडलिक नगरचा पाणी प्रश्न संघर्ष हा सर्वांना आठवतोय. असे आमचे एल डी TATU साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरस्कार भेटायला पाहिजे वास्तविक पाहता, परंतु झी नाईन या चॅनलतर्फे महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार भेटला. त्याबद्दल आम्ही संजय गुलाब मागच्या वेळेस म्हणलो मी एकटा जाऊन सत्कार करणे योग्य नाहीये. माझे आमचे काही पदाधिकारी आले होते, सूर्यकांत जायबा साहेब यांनी आताच त्यांच्याविषयी जे जे विषय वर्णन केलेले आहे तेच विषय आहे की आपल्या या छत्रपती पुंडलिकनगर भाग जेव्हा वसला तेव्हा मागच्या वीस पंचवीस वर्षापासून बत्तीस बत्तीस वर्ष झाले, बत्तीस वर्षापासून या भागामध्ये संघर्ष करताय आणि मी त्यांना बघितलेलं आहे. माझ्या जातीचे कामगार आहे. या ठिकाणी मी जास्त न बोलता टाटू साहेबांनी जो आदर्श आपल्यासाठी निर्माण करून दिलेला आहे की कुठलीही अपेक्षा न करता या समाजात जाऊन समाजाचं काम करायचं. आम्ही मागच्या सत्तीस वर्ष सत्तावीस वर्षापासून टाटू साहेबां टाटू साहेबांना माहिती सत्तावीस वर्षापासून निष्काम कर्म कर्माने आम्ही काम करतोय. जे होईल ते होईल, परंतु समाजाचं काम आपण कुठल्याही द्वेषानं या कुठल्याही इच्छेनं केलं नाही पाहिजे. समाजाचं काम आपण आतल्या प्रेरणेने केलं असेल. तसेच आमचे भंगाळे सरांनी सांगितलं की आपण जगतो सगळे, कुत्रे मांजर सुद्धा जगतात, त्यांना पोरं बायका सगळं होतात, माणसंही जगतात, परंतु आपल्यामुळं या समाजाला इतरांना काय फायदा होतो, समाजाचं मन, समाजाचं राहणीमान कसं परिवर्तन होईल, समाजाला कशी मदत होईल, जो असं प्रयत्न करतात असेच आमचे एल डी टाटू साहेब आज त्यांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे संजयजी बोराडे साहेब, माजी नगरसेवक सूर्यकांत जायभाय साहेब, मंडळाचे अध्यक्ष आमच्या सुवर्ण. अरे आवाज मोठा नाही आपला.
एल जी टाटू सर यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि तुमच्या या सामाजिक कामामुळे तुमच्या तुमच्या या सर्व सामाजिक कामामुळे आमच्या सर्वांना एक प्रेरणा भेटते आणि सर्वांना एक तुमचा एक अनुभव आमच्यासाठी हा खूप मोलाचा आहे. आम्हाला पण शिवकार्य, समाजकार्य तसंच राजकारणामध्ये पण आमच्या सर्व माता भगिनी खूप म्हणजे खूप मोलाचा आपला अमूल्य वेळ असा हा समाजासाठी देतात. सर, तुमचे मनापासून खूप खूप पुन्हा अभिनंदन.
की वंदे.
जय मातरम.
आणि आपल्या सर्वांचे सुपरिचित सन्माननीय एल डी टाटू, भारतीय जनता पार्टीच्या वतीने कॅबिनेट मंत्री नामदार श्री अतुलजी सावे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीने सर्वप्रथम त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. त्यांच्या बाह्य भावी आयुष्यासाठी, त्यांच्या पुढील कार्यासाठी या व्यासपीठावरून त्यांना शुभेच्छा देतो. खरंच एक समाजासाठी अहोरात्र अहोरात्र कार्य करणाऱ्या व्यक्तीला योग्य मान सन्मान मिळणे हे त्याचं यश असतं.
सध्या शिवराणा सेवा संघ नागरी विकास सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून समाज कार्य करत असताना एक अष्टपैलू कार्यकर्ता, गारखेडा परिसराचं नाव पुंडलिक नगरचं नाव एक मोठा डेव्हलप झालेला एरिया, घनदाट संख्येचा लोकसंख्येचा एरिया म्हणून नावारूपाला आलेला आहे. पण गेल्या काही दशकाआधी इथं ज्या नागरिक सुविधा होत्या, ज्या नागरिकांच्या समस्या होत्या, जी पुंडलिक नगर पाण्याची टाकी या ठिकाणी निर्माण झाली, या भागाचा विकास झाला, त्याच्यामध्ये मोठा सहभाग, मोर्चे आंदोलन आणि ह्या एरियाच्या डेव्हलपमेंट पाठे मागे खारीचा वाटा टाटू साहेबांचा असं मी म्हणतो. कॅबिनेट मंत्री नामदार श्री अतुलजी सावे साहेब या ठिकाणी भाजपचे पूर्ण पद उपस्थित पदाधिकारी हे सगळे त्यांच्या खांद्याला खांदे लावून त्यांच्या पाठीशी उभा राहतील असं या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, दोन लोकांना धावरा.
याची जाणीव आहे मला. आज रविवार आहे. आजच्या कार्यक्रमाला माझ्या लाडक्या बहिणी, खऱ्या अर्थानं मी लढतो का पाणी प्रश्न आणि यानंतर महत्वाचा विषय आहे पी आर कार्ड. हा कोणी बोललो नाही. जर तुम्ही पी आर कार्डाचा विषय जर यशस्वी करून दिला निवडणुकीच्या आधी, आश्वासन नको, तर कदाचित मी सुद्धा तुमच्या पाठीमागे राहील. माननीय आमदारांना, माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगून तर कदाचित मी पार्टीत शंभर शंभर लोकांना घेऊन प्रवेश मी करू शकतो. पण पी आर कार्ड असल्याशिवाय मी कोणत्या पक्षात जाऊ नये असं माझं मन म्हणतंय. पी आर कार्ड मिळालं तुम्ही चाळीस चाळीस नगरसेवक बिनविरोध येऊ शकता अशी मला खात्री आहे, असा मला विश्वास आहे. तर ही
एल डी टाटू साहब तुम आगे बढ़ो. समाज कार्यासाठी हो. म्हणून त्याला त्याला पैसे जागा देऊ नका. या ताई.
हा फोटो मारतो.
आपला हात टाकू.
इकडे पहा सर.
मी का थोडस बाहेर जाऊन येते, या सगळ्यालाच घेऊन येते.
या इकडे.
का मीनाताई, तुम्ही जा, तुम्हाला यायला जायला लांब आहे, तुम्ही जाऊन या.
हा, इकडे पहा.
संजू भाऊ नाही, या, मी पुढे चालले.
लगेच येतो.
मी जय श्रीराम.